Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया लातूर जिल्ह्यातील जळकोट व अहमदपूर तालुक्यातील शेलदरा येथील मराठा समाजातील काही शेतकरी बांधव बाजाराला पशुधन घेऊन जाताना रस्त्यामध्ये बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पशुधनची गाडी अडवली आणि पोलिसांना बोलविले. ते पशुधन पोलिसांच्या हवाली करून जबरदस्तीनं शेतकऱ्यांवर खोटा गुन्हा दाखल करायला लावले आहे. आमचा चॅनल आवडल्यास पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील बातमी सविस्तर.
जाणून घेऊ. काय नाव दादा?
माझं भीमराव बालाजी शेळके.
कुठले?
शेलदरा.
व्यापारी हाव?
हो, व्यापारी.
गाडीवाले?
हां.
काय विषय होईल?
का नाही, आमची वांजरवाड पाटील गाडी धरली होती बजरंग दलवाल्यानं. केस केली आमच्यावर.
काय म्हणून?
कसे एवढे बैल भरले, कापायला चाले म्हणून धरली होती. तर आम्ही शेतकरी मध्ये मोडताव तर आम्हाला कापण्यामध्ये, हा व्यापारमध्ये म्हणले. कसं जगायचं आता?
तुमच्यावर FIR झालाय?
हा, झालाय.
मग आता मिटलं कसं काय? पैसे
काय मिटलं, केस झाली आमच्यावर, पैसे घेतले.
प्रचंड त्रास होईल म्हणा.
हा.
म्हणजे कुठं बी गाडी धरायला येते. शेतकऱ्याच्या लेकराचे लग्न ते राहू लागले.
बैल कसले ते काय कापा जनावर आहेत.
आणि व्यापाऱ्याला गिरायक बिरायक नाही अजून.
गिरायक नाही, काय नाही, भाडं नाही.
गाड्या धरायत म्हणून गिरायक नाही.
तुमचं नाव काय दादा?
अविनाश पवार.
तुमची बी गाडी धरली?
आपली गाडीच आहे.
दोघं सोबत?
आम्ही पार्टनर आहोत.
बर बर. व्यापार आहे आपला?
व्यापार नाही दादा. गाडी शेतकऱ्यासोबत चालली तर कुणासोबत चालवा?
हा हा, म्हणजे तुम्ही फक्त गाडीवाले आहात. तुमच्या गाडीवर बी केस होईल.
मलाच म्हणल्यावर जमत नाही.
हा, वाहतूक कशी करायची बैलाची?
हो, ते
कशानं काय चलत नाही याचं का हो साहेब?
सगळी शेतकऱ्याची म्हणा, सगळ्याचं नुकसान आहे.
शेतकऱ्याच्या गेलेल्या शनिवारी चार गाड्या पकडल्या विनाकारण बजरंग दलवाल्यांनी.
तुमचं आता
बरेच बघा, हे काय कामाचं आहे हो? कत्तलखाने बंद करा वरी तुम्ही.
हा, कत्तलखाने बंद करा.
इथं कशाला हे वरी जाऊन बजरंग दलवाल्याने कत्तलखाने बंद करा की शेतकऱ्याला त्रास कशा द्यायले?
शेतकऱ्याचा व्यापार. ही बरोबर गोष्ट आहे.
त्या बजरंग दलवाल्यासोबत आम्ही जातो कत्तलखाना बंद करायला.
ते कापायचे दुकानं बंद करा म्हणा की आम्हाला त्रास कशाला द्यायला शेतकऱ्याला?
असं का?
शेतकऱ्याला
आपदा होईल म्हणा की सगळं. ह्याच्याबद्दल आमदार साहेबाला, आमदार साहेबाला काय भेटावं?
भेटायचं आहे ना.
कधी?
आता भेटायचे एक दोन दिवसात.
एक दोन दिवसात काय तर मार्ग काढावा लागेल.
मार्ग काढावाच लागते ना. असं कसं तुम्ही चौकशा करा ना.
या पुढे काय म्हणाला बाबा?
काय कत्तलखान्याचे? तुम्ही कत्तलखाने बंद करा, मग इकडे या तुम्ही.
एक एक जण बोला, एक एक जण.
हे पोट कशानं भरावं लागल आता?
हा, ह्याच्यावर सगळं समजा शेतकरी
गाडी बंद, ढोर बंद, मरून जायची
टोटल.
धान्यापाशी 20 जनावर आहेत, तेवढ्या जनावरचं किडे काढणं होत आहे का?
लय
म्हातारे कोतारे बैल काय करावं?
बजरंग दल पोलीसवाले येऊन
बजरंग दल आले.
फोन केले की पोलीस गाडी आली लगेच.
लगेच.
बजरंग दलवाल्यांना चारा पाणी आणून द्यावर जनावराला.
हा, चारा छावण्या चालू आणि त्याने गाडी घेऊन
आता दिवस गाडीमध्ये राहू लागल्या.
आता रोडवर ऍक्सिडेंट झाला तर पोलीसवाले 2 घंटे येणार.
बैल
येणार येणार.
आणि ह्याला म्हणलं की 20 मिनिटात यायला.